नमस्कार, मी लतिका, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण आहे ना पांढरा शुभ्र असा बटाट्याचा किस बनवणार आहोत. तर आता इथं आहे ना भरपूर असे बटाटे आहेत बघा. आता हे बटाटे जे आहेत ते ज्योतीचे बटाटे आहेत. तर हे बटाटे आपल्याला किस करण्यासाठी वापरले जातात. तर ज्योतीच्या बटाट्याचा किस, वेपर्स वगैरे जे असतं ना ते खूप छान होतं, त्याच्यामुळे ज्योतीचेच बटाटे वापरायचे. आणि या दिवसामध्येच ज्योतीचे बटाटे येतात. तर आता मला पण भरपूर आलेत बटाटे, तर मला हे वानावळा आलेला आहे. तर म्हटलं आता एवढे बटाट्यांचं करायचं काय, कारण भाजी तरी आपण किती खाणार आहोत, रोज रोज भाजी खाल खायला पण कंटाळा येतो. तर म्हटलं मग आता बटाट्याचा किस बनवूया, कारण आमच्या घरामध्ये किस भरपूर आवडतो आणि उपवासाला वगैरे हो, उपवासाला पण बरा पडतो आपल्याला. ज्यावेळेस आपल्याला खिचडी खायची इच्छा नसली तर आपण बटाट्याचा किस करून करू शकतो. ओला किससुद्धा खूप छान होतो, आणखी तळूनसुद्धा खूप छान होतो आणि वर्षभर टिकतो. त्याच्यामुळे ना या या थंडीच्या महिन्यामध्येच आहे ना बटाट्याचा किस हा बनवला जातो. तर चला आता मी तुम्हाला दाखवते की मी बटाटे बटाट्याचा किस कसा बनवते. तर आता आपल्याला आहे ना हे सगळे बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि त्याच्यानंतर मग आपल्याला हे चुलीवरती शिजत घालायचे आहेत. पहिल्यांदा आपल्याला आहे ना हे असे मोठे मोठे बटाटे घ्यायचे. तर घेते, म्हणजे आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवायचे आहे. हे बघा, हे खराब झालेलं आहे. तर आता आपल्याला हे काढायचं आहे, खराब जे झालेलं आहे ते काढून घ्यायचं आणि मगच शिजत घालायचं. तर हे मोठे मोठे बटाटे असे मी घेते, जेणेकरून काय होतं आपल्याला मोठे बटाटे घेतल्यामुळं बटाट्याचा जो किस आहे ना तो पण पटकन होऊन जातो. आणि हे बटाटे थोडे शिजायला वेळ लागतो, पण किस करायला त्रास होत नाही आपल्याला, पटकन बटाट्याचा किस होऊन जातो. तर आता हे सगळे बटाटे घेते मी. तर आता हे दोन बॅचमध्ये मी बनवणार आहे. आज काय थोडा आणि उद्या काय थोडा, म्हणजे आज आपण फक्त शिजवून त्याची साल काढून ठेवणार आहोत आणि उद्या सकाळी लवकर उठून आपल्याला तो किस किसून घ्यायचा आहे. तर कारण एकदम सगळं होत नाही, सकाळचं लवकर उठून आपल्याला तो बटाटे बटाटे लवकर शिज शिजवायचे कधी आणि तो उन्हाला कधी घालायचे, कारण एका दिवसात तो किस असा कडकडीत वाळला पाहिजे. त्यासाठी आहे ना आपल्याला अगोदरच आदल्या दिवशी सगळी तयारी करून ठेवावी लागते, म्हणजे दुसऱ्या दिवशी आहे ना पटकन सकाळी लवकर उठलं की आपल्याला किस करता येतो. तर मी आज शिजवून घेणार आहे आणि मग उद्या पट लवकर सकाळी उठलं ना की मग आपल्याला किस करता येईल.
आता मी बटाटे भिजत घातलेत, एक पंधरा वीस मिनिटं असे भिजत घालायचे, म्हणजे त्याच्यावरची जी माती वगैरे असते ना ती निघून जाते आणि मग धुवून आपल्याला शिजत घालायचे बटाटे. चला तर त्याच्या आधी ना मी चूल पेटवून घेते आणि पाणी गरम करायला ठेवते. चुलीला अशी मोठी लाकडी टाकले ना की म्हणजे मग लवकर बटाटे आपले शिजतात, त्यामुळे पटकन बटाटे पण शिजतात आणि जाळ पण भरपूर लागतो. तर तुम्ही बघू शकता इथं बघा किती जाळ आहे, भरपूर असं जाळ लावावा लागतो. आणि इथं मी बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता पाणी उकळलं ना की आपल्याला त्याच्यामध्ये ते बटाटे शिजायला टाकायचेत, जेणेकरून पटकन शिजतील आपले बटाटे. तर आता हे बघा आवाज यायला लागलेला आहे. तर आता इथं बटाटे स्वच्छ धुवून घेतलेत बघा, छान असे स्वच्छ पांढरे शुभ्र बटाटे असे धुवून घ्यायचे. आणि आता इथं पाणी पाण्याला उकळी आलेली आहे बघा, म्हणजे चांगलंच कडक पाणी झालेलं आहे. आता आपल्याला हे बटाटे आहे ना याच्यामध्ये सोडून घ्यायचे. तर अशा पद्धतीने ना आपल्याला झाकून ठेवायचं, म्हणजे जेणेकरून वाफ बाहेर निघत जात नाही आणि बटाटे लवकर शिजतात. हे बघा, तर अशा पद्धतीने आहे ना सगळे बटाटे सोलून घ्यायचे, असे स्वच्छ पांढरे शुभ्र दिसले पाहिजेत, जेणेकरून आपला किस आहे ना तो खूप छान असा पांढरा शुभ्र होतो. तर असे सगळे बटाटे मी सोलून घेते.
तर आता इथं आहे ना मी संध्याकाळच्या जेवणाला आहे ना मसाले भात, असा मस्त असा मसाले भात आणि मसाले भेंडी आणि बाजरीची भाकरी बनवलेली. तर मसाले भात आम्हा दोघांना बनवलेला आणि कार्तिकला आहे ना मसाले भेंडी आणि भाकरी बनवलेली, कारण तो मसाले भात खातो पण त्या दिवशी त्याची तब्येत बरी नव्हते, मग त्याच्यासाठी मी मस्त असा मसाले भात बनवला. तर आता सकाळी उठल्यानंतरचं हे दृश्य तुम्ही बघू शकता, मस्त असा निसर्ग आहे बघा आमच्या इथं आणि शेजारी वगैरे भरपूर अशी शेती पण आहे आणि थंड वाटतं असं. तर चला आता आता सकाळी उठल्यावर मी आहे ना अगोदर जी काही टेरिकोटची जी साडी असते ना ती छान अशी पाण्यातून काढलेली आहे, म्हणजे ओली केली ती. आणि जी किसणी असते आपली बटाटा किसायची जी किसणी असते, बटाटा किसायची किसणी ही वेगळी असते, आपली जी रेग्युलरची किसणी असते ती वेगळी असते. बटाटा किसायची किसणी असते त्याच किसणीने आपल्याला बटाटे हे सगळे किसून घ्यायचे आहेत. तर चला आता बघा मी तुम्हाला तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे आता सगळा किस हा किसून घेते. तर अशा पद्धतीने हे किसून घ्यायचा आणि आपला किस हा पातळ, जेवढा आपल्याला पातळ टाकता येईल तेवढा किसणीने पातळ टाकत राहायचा, म्हणजे आपला किस आहे ना छान व्यवस्थित कडकडीत असा उन्हामध्ये वाळतो, पटकन वाळतो. जर तुम्ही जर दाट ठेवला तर किस हा तिथल्या तिथंच म्हणजे असा गट्टू तयार होतो आणि लवकर वाळत नाही आणि जास्त वेळ झाला की किस हा आपला काळा पडतो. तेवढ्यासाठी आपला किस व्यवस्थित पातळ असा आपल्याला त्या किसणीने सोडायचा आहे. तर
आता ऊन बऱ्यापैकी झालेलं आहे, तरी आठ वाजलेले आहेत. तर मी साडी खाली आहे ना, खाली ओली साडी करून टाकलेली आहे आणि टेरिकोटची साडी आहे आणि किसणी घेतलेली आहे आणि आता बटाटे किसते. बघा सकाळी सकाळी पटकन म्हणजे आवरून जातं, नाहीतर शिजवत बसलं की मग खूप वेळ होतो.
तर चला आता किस करून तुम्हाला दाखवते. हे बघा एवढा किस केलेला आहे. तर आता एवढ्या सगळ्या बटाट्यांचा किस करून दाखवते तुम्हाला. तर अशा पद्धतीने ब बटाट्याचा किस करायचा, बटाटे शिजवून. तर चला,
तर बघा आता मस्त असा सगळा किस किसून झालेला आहे आणि मस्त असा पांढरा शुभ्र किस झालेला आहे बघा. आता हा वाळल्यानंतर खूप थोडा होतो ताईंनो, आता आपल्याला हा दिसतोय भरपूर आणि दोन साड्या लागल्या मला, तर दिसायला खूप दिसतो पण वाळल्यानंतर आहे ना खूप कमी होतो हा किस. तर चला आता छान तयार झालेला आहे आपला किस.
चला तर आता पाच साडेपाच वाजलेले आहेत संध्याकाळचे. दिवस मावळले म्हणजे मावळला नाही अजून, ऊन आहेच पण उन्हाची तीव्रता कमी झालेली आहे. तर आता आपण काल काल जो शिजवलेला बटाटा आहे तो सकाळी आपण त्याचा किस केला, तर तो आता कितपत वाळला आहे ते एकदा बघूया जाऊन. आणि इथे चहा ठेवलेला आहे मी माझ्यासाठी, मस्त असा गरमागरम आलं टाकून चहा बनवणार आहे. तर आपला जो किस आहे तो आता कशा पद्धतीने झाला आहे, पांढरा शुभ्र झाला आहे की नाही ते पण एकदा चेक करूया. तर या दिवसामध्ये आहे ना, थंडीच्या दिवसामध्ये ज्योतीचे बटाटे येतात, तर त्या बटाट्याचा किस आहे ना खूप छान होतो. त्यामुळे तुम्ही नक्की अशा हिवाळ्यामध्ये आहे ना ऊन वगैरे कडाक्याचं पडलं की बटाट्याचा किस हा आवर्जून बनवा, म्हणजे वर्षभर आपल्याला तो उपयोगी पडतो. चला तर चहा तयार झालेला आहे. आणि तर आमची मनी म्याव बघा कशी झोपली. मने ए मने बघा उठती का, मग किती आवाज दिला तरी. मने ए मने कशी गाढ झोपली पहा. तर तिचंही रोजच असं असतं, काहीतरी बघते. हे बघा कशी छान झोपली, ब्लँकेटवर तरी झोपते. आणि मी आता कपडे जी सुकलेली असतात ना ती काढून आणली आणि इथंच ठेवलीत, तर त्याच्यावरती जाऊन झोपली बघा. आता आता मला त्या कपड्यांच्या घड्यासुद्धा घालता येत नाहीत. तर अशी आमची मनी म्याव. तर हे बघा छान असा किस आणि पांढरा शुभ्र झालाय बघा. हे पहा, हे बघा मस्त असा पांढरा शुभ्र किस आपला तयार आहे. तर आता मी तुम्हाला सांगते आता हा पण काढायचा कसा. तर आपली जी साडी आहे इथं ती दाखवतोय ना, हे दाखवतोय ना, तर आपली जी ही साडी आहे ना, तर ही आपली आपण अशी थोडीशी ताणली तर तो आपोआप निघतो बघा. त्यामुळे साडीवरती आहे ना अजिबात किस चिकटत नाहीये. हे पहा, हे असं असं झालं की लगेच निघतो.
तर आता अशा पद्धतीने मी सगळा किस काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा मस्त असा आणि कडकडीत वाळलाय, तुम्हाला दाखवते. तर हे बघा आवाज येतोयच आहे का, मस्त असा कडकडीत वाळलेला आहे. तर आता आपण तळून बघूया कसा आपला किस तयार होतोय ते. तर मी अशा पद्धतीने सगळं काढून घेते आणि असा काढला तरी काही हरकत नाही, फक्त जरासे तुकडे होतात जास्त याचे, म्हणून हळूहळू काढायचं. बस बघ. तर मी आता याच्यामध्ये किस टाकून घेते. हे बघ, मस्त कुरकुरीत गरमागरम पांढरा शुभ्र बटाट्याचा किस तयार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की एकदा बनवून बघा. तर आहे ना बघा किती छान असा कुरकुरीत आणि झालेला आहे, पांढरा शुभ्र झालेला आहे बघा.